या होत्या वेगवान घडामोडी आणि आता आणखी काही बातम्या. एरवी 6 महिने टँकरवर काढणाऱ्या सांगोल्याला काल रात्री मुसळधार पावसाने झोडपलं. रात्रीतनं 170 मिलीमीटर पाऊस झालाय. अनेक गावांना पावसामुळे मोठा फटका बसला. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालं. घरातलं साहित्य वाहून गेलंय तर काही ठिकाणी घरही पडली आहेत.
Sangola तालुक्यात काल रात्री पडलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक गावांचे येण्याचे संपर्क संपलेले आहेत. आपण kadlas मध्ये उभे आहोत. kadlas मधील अनेक नागरी वस्त्यात अशा रीतीनं पाणी शिरलेलं आहे. लोकांच्या काय नेमक्या भावना आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात.
11 पत्र 11 रातचा 11 पासून पाणी आहे. समधी घर समधी नुकसान झालं आमचं, धान्य नुकसान झालं, तर आधार कार्ड, रेशन कार्ड, सोना चांदी डाग ढूक समधी आमचं समधी वाहून गेले.
सगळं तिन्ही घरातलं नुकसान झालं.
तर रातपासून होऊन गेले त्यांचं का रातचा 11 पासून असंच आहे.
रातभर झोप नाही लेकरांना, बाळांना.
आम्ही असं उभे आहे असं आम्ही 2 वर्षापासून कोण दखल घेत नाही ते कोण आम्हाला.
2 वर्षापासून सांगायला लागलं, 2 वर्षापासून कुणी दखल घेतलेलं नाही. ते या
कशाची काय?
घरचा पाण्याचा
घराचं पाणी शिरतं, 2 वर्षापासून पाणी शिरायला लागलंय. अरे आणि रात्री झोप नाही आम्हाला, रातभर झोप नाही.
घरात शिरतं, रात झोपतच नाही आम्ही.
तर अशा रीतीनं फार मोठं नुकसान या भागात झालेलं आहे. सर्व नागरिक वैतागून गेलेले आहेत. अनेक महिन्यांपासून अशा रीतीनं पाऊस पडल्यावर पाणी शिरतं हे सांगितलं जात होतं, मात्र ह्याच्याकडे कोणीही लक्ष न दिल्यामुळं सर्व सामान नागरिकांचं वाहून गेलेलं आहे. चारी ठिकाणी आपण पाहू शकतो, रात्री 11 पासून पाऊस चालू होता, अजूनही पाऊस सगळीकडे पाणी वाहतंय. त्यामुळे याचा मोठा फटका स्थानिक नागरिकांना बसलाय. कॅमेरामन सचिन जाडेसह sunil diwan, ABP Majha, Sangola.